दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाच्या गोटात अंतर्गत कुरघोडीने डोकं वर काढल्याचे दिसत असून अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्याकडून जिल्हाप्रमुख केणी यांना पद्धतशीररित्या डावलल्याचा आरोप होत आहे. यामुळे पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. हा वाद मंगळवारी खंडाळे येथे महावीर ग्रामस्थ मंडळातर्फे आयोजित कुस्ती स्पर्धेच्या कार्यक्रमात स्पष्टपणे कार्यकर्त्यांना जाणवला. नुकतेच पक्षात प्रवेश केलेले दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांना आमदार दळवी यांनी आपल्या जवळ बसवलं आणि जिल्हाप्रमुख राजा केणी यांना चौथ्या क्रमांकावर स्थान मिळालं. या अपमानास्पद वागणुकीमुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचे वातावरण असल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे छोटम शेठ हे विधानसभा निवडणुकीत महेंद्र दळवी यांचे विरोधक होते. त्यावेळी दळवी यांनी भोईर यांच्यावर जोरदार टीका केली होती. कार्यकर्त्यांमध्येही अनेकदा वादावादीचे प्रसंग उभे राहिले होते. मात्र आता त्यांच्या सहवासात भोईर दिसत असल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. भोईर यांना पक्षात इतर पदाधिकाऱ्यांपेक्षाही अधिक महत्त्व देण्यात येत आहे. तालुका प्रमुख व इतर वरिष्ठ पदाधिकारी यांना डावलून भोईर यांना अग्रस्थानी ठेवले जात असल्याचे चित्र कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण करत असल्याचे बोलले जाते. राजा केणी हे सध्या जिल्ह्याचे प्रमुख पद भूषवत आहेत. त्यांच्या कर्तबगारीमुळे अनेक वर्षांपासून पक्ष संघटनेत त्यांनी योगदान दिलं आहे. अशा स्थितीत त्यांना सार्वजनिक कार्यक्रमात दुय्यम वागणूक देणं हे निष्ठावंत शिवसैनिकांसाठी अपमानकारक वाटत असल्याचे काही राजकीय तज्ज्ञ सांगत आहेत. नवीन येणाऱ्यांना जवळ घेत जुन्यांना विसरण्याची ही प्रवृत्ती पक्षासाठी धोकादायक ठरू शकते, असा सूर जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांमधून उमटू लागला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संघटनांच्या निवडणुकांमध्ये याचा थेट परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.